नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत छोले भटुरे. तर पाहू.
एक वाटी छोले भिजत घातले, दोन पाण्याने धुवायचे. धुवून घेतले, आता पाणी घालून रात्रभर भिजत घालायचे. आता हे छान रात्रभर भिजलेले आहेत, असे सुंदर दोन भागसुद्धा छान होतात, असे छान तुटतात सुद्धा. तर आता मी हे उकडून घेणार आहे छानपैकी एका भांड्यात घालून कुकरमध्ये लावून घेणार. एक 3 शिट्टा करून घेणार आहे. तर मस्तपैकी कुकरला हे आता लावणार मी.
आता मी कुकरला 3 शिट्ट्या करून घेते आणि कडेला बटाटेसुद्धा उकडत घातलेले आहेत.
इथं 2 कप मैदा घेते भटुऱ्यासाठी, दुसरा कप घालते. रवा 1/4 कप, चवीनुसार साखर अर्धा टीस्पून, सोडा अर्धा टीस्पून, तेल 1 टीस्पून घ्यायचं आहे, दही 1 टेबलस्पून घालायचं आहे. एक गोळा करून घ्यायचा, सगळं मिक्स पीठ करायचं आणि गोळा असा मऊसर करून घ्यायचा आहे. आता हे अर्धा पाऊण तासासाठी असं भिजत ठेवायचं, म्हणजे चांगले फुलतात भटुरे. 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, टोमॅटो 2 बारीक चिरलेले आहेत, कोथिंबीर एक अर्धी वाटी घेतले, 10-12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतले. हे सर्व भाजून घेणार आहे मी. थोडंसं कढईमध्ये तेल घालते, कांदा भाजून घेण्यासाठी त्यामध्ये कांदा घालायचा आहे, नंतर टोमॅटो घालायचा आहे, तो चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, लसूण आलं घालायचं, कोथिंबीर थोडी घालायची. भाजून झालेलं आता मिक्सरला लावून घ्यायचं, गार झालं गार करून घ्यायचं. एक दालचिनी, 4-5 लवंग, 5-7 मिरे त्यात घालायचे, पानं. चारी पानं मी यात घालते स्मेल येण्यासाठी. मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे दही घालायचं. मसाला गार झालेला घालून घ्यायचं, म्हणजे जे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण भाजलं तर ते घालायचं पूर्ण. अर्धा उकडलेला बटाटा घालायचा आहे. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं. यासाठी मसाले घेतलेत मी, 4 मिरच्या उभ्या चिरून घेतलेत, हळद 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा घेतला आहे, हा चना मसाला पंजाबचा घेतलेला आहे, हे धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा, मीठ चवीनुसार, कांदा लसूण मसाला 4 चमचे घेतलेत. हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे मसाला कोणता घेतला आहे. हे शिजलेले आहेत चांगले.
आणि मसाला पण तयार आहे आपला कांदा टोमॅटोचा भाजलेला. तापलेला आहे कढईमध्ये, पॅनमध्ये जिरे घातलेले आहेत. हे मसाले घालून घ्यायचे, लाल तिखट, सर्व मसाले घेतलेले घालायचे. हे सर्व भाजून घ्यायचं असं कमी फ्लेमवर सर्व घालायचं. हा मसाला घालायचा. मीठ घालायचं, छोले घालायचे उकडलेले, एकसारखं करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यातलं जे पाणी राहिलेलं होतं ते सगळं त्यात थोडं घालायचं आहे, गरम करून घालायचं आहे पाणी. मिक्सरच्या भांड्यातलं जे मसाला आहे तो घालायचा आहे. भटुरे लाटून घेतलेले आहेत. हे तव्यात घालायचे. हे दोन्ही भटुरे लाटून तयार झाले. आता एक घालते. आपला भटुरा फुगलेला आहे. भटुरा फुगलेला आहे, आता मी काढते. टम्म फुगला आहे आता, मस्त झालेला आहे भटुरा आपला. छोटे छोटेच केले, मोठे नाही केले. आपले मस्त छोले आणि भटुरे तयार आहेत. या खायला, नाश्ता करायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझ्या इन्स्टा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.